श्री क्षेत्र कानिफनाथ गड, पुणे जिल्हा, महाराष्ट्रात असं एक अद्भुत मंदिर आहे, ज्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यासाठी या 9 बाय 11 इंचाच्या चौकटीतून प्रवेश करावा लागतो. असं म्हटलं जातं, कितीही जाड व्यक्ती असल्यास तो व्यक्ती प्रवेशद्वारातून जसा आतमध्ये जातोय तसा बाहेरही येऊ शकतो. तसेच मंडळी, या कानिफनाथ गडावर श्री कानिफनाथांची जन्मकथा शिल्प पाहायला मिळते. या ठिकाणावरून निसर्गाचा अद्भुत असा नजारा पाहायला मिळतो. नमस्कार मंडळी, आज आम्ही पुण्यापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती निसर्गाच्या सानिध्यात उंच डोंगरावरती असणाऱ्या कानिफनाथ गडावर जात आहोत. या ठिकाणी जाताना हा Bopdev ghat ओलांडून जावा लागतोय, जो पुण्याचा आम्हाला दर्शन करून देतोय. श्री क्षेत्र kanifnath mandir pune जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील बोपगावमधील कानिफनाथ गडावर आहे. या ठिकाणी जाताना निसर्गाचा सुंदर नजारा पाहायला मिळतो. पुण्यामधील मंडळी या ठिकाणी आवर्जून भेट देत असतात. प्रवेशद्वारापासून असा काहीसा चांगला रस्ता पाहायला मिळतो. जर आपल्याकडे दुचाकी किंवा चारचाकी असेल तर थेट गडावरील मंदिराजवळ आपण गाडी पार्क करू शकतो. हे जे तुम्ही समोर पाहत आहेत हे आहे मंदिराचं मुख्य द्वार. येथून तुम्ही सीड्यांद्वारे वरती जाऊ शकता व तसेच या मार्गाने मंदिरापर्यंत गाडीद्वारे पोहोचू शकता.
नमस्कार मंडळी, mianilshinde आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या चॅनलमध्ये स्वागत करतो. सध्या आम्ही आलो आहोत कानिफनाथ गडावर. हा जो गड आहे, पुरंदर तालुक्यामध्ये येतं. आणि बाकी इथे कानिफनाथाचं मंदिर आहे आणि भरपूर देवदेवतांचे मंदिर आहेत. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बाकी इथे जर पोहोचायचं असेल तर तुम्ही गुगल मॅपद्वारे पोहोचू शकता. बाकी इथे बघण्यासारखं आणि निसर्ग एन्जॉय करण्यासारखं भरपूर ठिकाण आहे, म्हणजे भरपूर पाहण्यासारखं हे ठिकाण आहे. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि हे बघूया कानिफनाथांचा हे जो गड आहे तो कसा आहे आणि मंदिर कसं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत.
गाईज, आता आम्ही आलो आहे श्री नवनाथ देवस्थान.
तर मित्रांनो, इथं पाहू शकता पुरंदर तालुका पर्यटन मार्गदर्शिका दिली आहे. सासवड पासून अंतर, त्या ठिकाणांची अंतर दिली आहेत. जवळपास या तालुका पुरंदरमध्ये पाहण्यासारखे काही ठिकाण आहेत ना, तर त्याबद्दल माहिती दिलेली आहे. बाकी हे मंदिर होतं नवनाथांचं. आता मेन मंदिराकडे जाऊ ना.
चांगलं आहे ना असं.
हा, ते गणपतीचं मंदिर आहे.
श्रीकृष्णाच्या आदेशाने 9 नारायणांनी वेगवेगळ्या नाथाच्या रूपाने अवतार घेतले आणि त्यातीलच एक श्री कानिफनाथ हिमालयामध्ये एका हत्तीच्या कानात प्रकट झाले. त्यांनी या डोंगरावरती येऊन तप केले म्हणून हे मंदिर येथे बांधले गेले. कानिफनाथांनी नंतर नगर जिल्ह्यातील मंडे येथे जाऊन समाधी घेतली. तसेच मित्रांनो, आता इथे भव्य महाप्रसादालय इमारत बांधत आहेत.
मंडळी, आता ते जे बघताय ना छोटस दरवाजा आहे, तर त्यामधून आता आम्ही जाणार आहोत दोघं जण. बाकी त्यासाठी आपण चामड्याची वस्तू काही आतमध्ये घेऊन जाऊ नाही शकत आहे.
ओम चैतन्य कानिफनाथाय नमः असे श्रद्धा ज्याच्या उरी त्यासी दिसे हा कानिफा मुरारी. या 9 बाय 11 इंचाच्या प्रवेशद्वारातून अशा प्रकारे प्रवेश करावा लागतो आणि या प्रकारे दर्शन झाल्यावरती बाहेर यावे लागते. या छोट्या गुहेतील गाभारा मोठा आहे. ज्या प्रकारे तुम्ही आत जाता त्या प्रकारे बाहेर येऊ शकता. आत कसं जायचं ते पुजारी सांगतातच. आत शिरण्यापूर्वी शर्ट, बनियन, बेल्ट काढून जावे लागते.
तर हे आहे ते मेन मंदिर कानिफनाथचं, हेच ते मंदिर. आणि कशा प्रकारे आम्ही त्या छोट्याशा दरवाजातून गेलो तुम्ही आता बघितलंच. तर आता चला बघूया आपण जवळपास अजून काय काय बघायला मिळतं. तर बघू शकता इथे दोन स्तंभ आहेत, दीपस्तंभ आहेत. आणि तर मंडळी हे पाहताय ना, हे कानिफनाथाची जन्मकथा शिल्प आहे. उंच डोंगरावरती हे मंदिर आहे, शांत ठिकाण आहे, शांत ठिकाणी मंदिर. मित्रांनो इथं पाहू शकताय निसर्गाचा अद्भुत नजारा बघायला मिळतोय. तो समोर जो पाहता ना ढगामध्ये, तो आहे पुरंदरचा किल्ला त्या साईडला. आणि इथे पाहू शकता छोटे छोटे तळे आहेत पाण्याचे. तो रस्ता आहे तो जिथून आपण एंट्री केली ना तो रस्ता आहे. आणि बाकी इथे पाहू शकताय बाकी सर्वत्र असे डोंगर रांगच आहे सह्याद्रीची आणि सर्वत्र हिरवाई पसरली आहे. आणि याच डोंगरावरती हे कानिफनाथांचं मंदिर. बाकी आमच्या मंडळींचा इथे फोटोशूट चालू आहे. इथे काही सूचना आहेत, त्या सूचनाही पाळा. हे दत्ताचं मंदिर आहे, कसले कसले मंदिर आहे तुम्हाला पाहायला मिळतं. काळ भैरवनाथाचं मंदिर आहे ते. चला जाऊया बघूया आतमध्ये. तर मंडळी इथे आहे ना भरपूर अशी मंदिरं पाहायला मिळाली. छान असं मंदिर होतं कानिफनाथचं, भैरवनाथचं, दत्तगुरूंचं आणि गणपती बाप्पाचं. अशी खूप मंदिरं या ठिकाणी आहेत. कानिफनाथांची जी स्टोरी आहे ना ती तुम्हाला इंटरनेटवरती वाचायला मिळेल, ती एकदा जरूर वाचा. कसल्या फुलांच्या आहेत त्या बिया की कसल्या आहेत?
हे गोकर्णाचे आहेत आणि सनफ्लॉवरचे पण आहेत.
ओके.
घरामध्ये जे आलेले असतात ते फेकून देण्यापेक्षा स्प्रेड केले तर ते पावसाळ्यामध्ये छान येतील ते.
हम्म. हम्म.
त्याचा मार्ग म्हणजे तिथे महाप्रसाद रोज असतो.
अच्छा इथं का?
हा, इथे
ओके ओके ओके.
अन्नदान महाप्रसाद वेळ पण आहे दररोज 12च्या नंतर 2 वाजेपर्यंत शक्यता असतोच प्रसाद.
अन्नछत्र महाप्रसाद. तर महाप्रसाद इथे मिळतोय, तर त्याची वेळ पण बघू शकता, दुपारी 12 वाजल्यापासून आहे.
मंडळी, आता त्या कानिफनाथाचं दर्शन घेतल्यानंतर ना आम्ही पोहोचलो होतो आता खाली आणि इथेच बघू शकता विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. हा मस्त नजारा आहे. इथपर्यंत गाड्या पार्किंग होतात ना. वा, सही आहे. आम्ही स्पेशल इथे भेळ खायला आलेलो आहे. आता आम्ही खात आहोत या कानिफनाथाच्या इकडची भेळ.
तर मंडळी, I hope तुम्हाला हा श्री क्षेत्र कानिफनाथ गड हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर. आणि हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं खाली कमेंट करून जरूर सांगा.